नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची आज मुंबईतील वाय बी सेंटर या ठिकाणी एक महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीमध्ये सर्वच कोर कमिटीचे सदस्य उपस्थित होते. या बैठकीमध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीला कसं पुढे जायचं या बाबतीमध्ये रणनीती सुद्धा ठरलेली आहे आणि त्याचबरोबर या रणनीतीमध्ये ओबीसी हे या निवडणुकीमध्ये ओबीसींना कशा पद्धतीने प्राधान्य दिलं जाईल या दृष्टिकोनातून सुद्धा चर्चा झालेली आहे. आणि खरं तर या बैठकीमध्ये नेमकं काय घडलं हे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत आहे माझा सहकारी संकेत देशपांडे. संकेत, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीला अवघे काही दिवस शिल्लक आहेत आणि बघतोय की आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महत्त्वाची बैठक मुंबईमध्ये पार पडलेली आहे. बैठकीत काय चर्चा झाली आहे?
राजरत्न वाय बी चव्हाण सेंटरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी कृषी मंत्री शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली खरं तर ही बैठक जी आहे ती संपन्न झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. वाय बी चव्हाण सेंटरमध्ये झालेल्या या बैठकीला शरद पवार, शशिकांत शिंदेसह जयंत पाटील, एकनाथ खडसे असे सगळे प्रमुख कोर कमिटीतले पदाधिकारी जे आहेत ते उपस्थित होते. आणि अर्थातच ही बैठक ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं करण्यात येणाऱ्या रणनीतीच्या आधारावर आणि MAHARASHTRA नवनिर्माण सेनेची महाविकास आघाडीमध्ये एंट्री झाली तर व्यूहरचना काय असेल अशा सगळ्या प्रमुख विषयांवरची चर्चा करण्यासाठीची बैठक होती असं बोललं जात आहे, तसं सांगितलं जात आहे. मात्र प्रत्यक्षात या सगळ्या बैठकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाची रणनीती जी आहे ती कुठेतरी ठरवण्यात आलेली आहे. जे मूळ ओबीसी आहेत या मूळ ओबीसींना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुकांमध्ये मग ज्या नगरपालिका असतील, नगरपंचायत असतील, महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये या मूळ ओबीसींना प्राधान्य दिलं जावं असं प्रामुख्याने या बैठकीमध्ये ठरलेलं आहे.
हम्म
नाही अन्यथा मग मूळ ओबीसी नंतर मग कुणबी प्रमाणपत्र धारक जे आहेत अशा ओबीसींचा विचार केला जावा असं प्रामुख्याने बोललं गेलंय. यासोबतच एक आणखीन एक महत्त्वाचा निर्णय राजरत्न असा झालेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष भारतीय जनता पक्षाबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये युती आघाडी करणार नाही. स्थानिक पातळीवर जरी काही वेगळी गणितं असतील तरीही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष भारतीय जनता पक्षासोबत जाणार नाही.
हम्म
त्यामुळे एकंदरीतच पुढचे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या रणनीती रणनीती नेमकी कशी असेल शरदचंद्र पवार पक्षाची, या अनुषंगाने ही बैठक जी आहे ती अतिशय महत्त्वाची बैठक जी आहे ती झाली असल्याचं पाहायला मिळत आहे. यासोबतच राजरत्न जर आपण पाहिलं तर ज्या ठिकाणी ओबीसी प्रवर्गाचं आरक्षण पडलं आहे त्या ठिकाणी मूळ ओबीसींना उमेदवारी दिली जावी, मूळ ओबीसींना कुठेही दुखावू नका अशा सूचना प्रामुख्याने देण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. राज या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं राजरत्न तर दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला राज्य सरकारनं हैदराबाद गॅजेटियरचा ज्यावेळी एक जी आर काढला होता त्या जी आर नंतर राज्यामध्ये कुठेतरी मूळ ओबीसी आरक्षण जे आहे ते धोक्यात आलंय अशा प्रतिक्रिया ओबीसी नेत्यांकडनं, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने लक्ष्मण हाके असतील, मंगेश ससाने असतील, विजय वडेट्टीवार असतील, हे सगळे नेते जे आहेत ते ओबीसी आरक्षण आमचं धोक्यात आलंय अशा पद्धतीच्या अशा पद्धतीने बोलताना पाहायला मिळत होते. अगदी छगन भुजबळांच्या नेतृत्वाखाली महाएल्गार मेळावे सुद्धा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. आणि त्या दृष्टिकोनातनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षानं आज आखलेली ही रणनीती की मूळ ओबीसींना सोबत घेण्याची, कारण काही ओबीसी नेत्यांनी ज्याच्यामध्ये प्रामुख्याने लक्ष्मण हाके आग्रही होते की जर मूळ ओबीसींना उमेदवारी दिली गेली नाही तर आम्ही मतदानावरच बहिष्कार घालू, आम्ही त्या राजकीय पक्षांवरच बहिष्कार घालू, अशी लक्ष्मण हाके यांची भूमिका होती. त्यामुळं आता शरदचंद्र पवार पक्षानं घेतलेल्या या निर्णयाचा निर्णय कुठेतरी गेम चेंजर पक्षासाठी ठरू शकतो असं बोलत
संकेत, शरद पवार हे राजकारणातले चाणक्य म्हणून ओळखले जातात. शरद पवार जर पाहिलं तर प्रामुख्याने राज्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी हा जो आरक्षणाच्या मुद्द्यावरून जो वाद निर्माण झालेला होता, अर्थात हैदराबाद गॅझेटर लागू करण्याचा एक महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने घेतला आणि त्याने त्यानंतर जर पाहिलं तर ओबीसी संघटनांचे जे नेते आहेत, मग ते लक्ष्मण हाके असतील, नवनाथ वाघमारे असतील, मंगेश ससाने असतील, छगन भुजबळ असतील, धनंजय मुंडे असतील, यांनी सगळ्यांनी जर पाहिलं, विजय वडेट्टीवार असतील, या सगळ्यांनीच त्या जी आर वरती आक्षेप घेतलेला होता. या प्रकरणामध्ये मग राज्य सरकारला तातडीनं ओबीसी समिती सुद्धा स्थापन केलेली होती, तरी सुद्धा या बाबतीमधून जो आहे तो मार्ग निघालेला नव्हता. कुठेतरी हीच ओबीसी समाजाची नाराजी, ओबीसी मतदारांची नाराजी शरद पवारांनी हेरली असं वाटतं का?
निश्चित राजरत्न असं म्हणता येईल, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून, कारण आपण जर पाहिलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये शरदचंद्र पवार पक्षाने जागा लढवल्या दहा, खासदार निवडून आले आठ, त्यांचा स्ट्राईक रेट जो आहे तो अगदी ऐंशी टक्के राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मात्र विधानसभा निवडणुकांमध्ये जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाला फारशी समाधानकारक कामगिरी जी आहे ती करता आली नव्हती. महाविकास आघाडी म्हणूनच फारशी समाधानकारक कामगिरी जी आहे ती करण्यात आलेली नव्हती. मात्र विधानसभा निवडणुकांमध्ये शरदचंद्र पवार पक्षामध्ये मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग देखील झाल्याचं पाहायला मिळालं. आणि त्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांची होणारी निवडणूक, जी निवडणूकच मुळामध्ये राजरत्न आपण पाहिलं तर ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणून ओळखली जाते. कार्यकर्त्यांसाठी कार्यकर्त्यांना बूस्टर डोस देणारी ही निवडणूक, कारण आतापर्यंतचं गृहीतक असं राहिलंय, आतापर्यंतच्या ही निवडणूक वगळली आपण तर अगोदर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतात, मग विधानसभा लोकसभेच्या निवडणुका होतात. मात्र ही निवडणूक पहिल्यांदा अशी झाली की अगोदर लोकसभेची निवडणूक झाली आहे, मग विधानसभेची निवडणूक झाली आहे आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक होते. जवळपास नऊ वर्षांनंतर ही स्थानिक स्वराज्य संस्थांची होणारी निवडणूक, या निवडणुकांमध्ये सर्वच पक्ष आपापल्या पद्धतीने तयारी करतायत. मग तिकडे भारतीय जनता पार्टीकडनं जर आपण बघितलं राजरत्न, तर तीन जणांची नावं ही बंद लिफाफ्यामध्ये प्रदेशाध्यक्षांपर्यंत पोहोचलेली आहेत. त्यापैकी एक चेहरा जो आहे तो भाजपचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असणार अशी सूत्रांकडनं मिळालेली माहिती आहे. आणि आता शरदचंद्र पवार पक्षाकडनं सुद्धा रणनीती आखत असताना मूळ ओबीसींना बरोबर घ्या किंवा मग भाजपसोबत जाण्यास नकार आहे. मात्र दुसऱ्या बाजूला जर आपण राजरत्न पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर युती करू शकेल अशा काही ठिकाणी चर्चा आहेत. उदाहरणादाखल जर आपण बोललो तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये तशा चर्चा ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. दादा म्हणजे काका पुतणे या निवडणुकांमध्ये एकत्र येताना आपल्याला पाहायला मिळू शकतात. तसेच संकेत सुद्धा स्पष्ट जे आहेत ते खासदार अमोल कोल्हे यांनी आपल्या मुंबईमध्ये ज्यावेळी बैठकीनंतर त्यांचा बाईट झाला त्याच्यामध्ये ते असं म्हटले की स्थानिक पातळीवर निर्णय घ्यायचा आहे, जर स्थानिक नेत्यांना वाटत असेल तर कदाचित या युतीबाबतचा निर्णय जो आहे तो घेतला जाऊ शकतो. ही सगळी गणितं गृहीतकं मांडत असताना या मूळ ओबीसींना उमेदवारी देण्याचा जो निर्णय घेतलेला आहे या निर्णयाचा निश्चितपणे या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाला फायदा होऊ शकतो अशी आत्ताची गणितं आहेत. अर्थात निवडणुका जाहीर झालेल्या आहेत ग्रामपंचायत, नगरपंचायत आणि नगरपालिकांच्या. या नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका कदाचित जाहीर होऊ शकतात आणि शेवटच्या टप्प्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका देखील ज्या आहेत त्या जाहीर होऊ शकतात. या निवडणुकांमध्ये आता प्रामुख्याने आरक्षण सोडत या सगळ्या गोष्टींवर सुद्धा बरीच गणितं जी आहेत ते अवलंबून असतील.
संकेत, एक गोष्ट पाहिली तर यावेळेस ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका झालेल्या होत्या त्यावेळेस जर पाहिलं तर मराठा विरुद्ध ओबीसी असा कुठंतरी एक संघर्ष होता. मनोज जरांगे पाटील नाराज होते, त्यांनी सुरुवातीला सांगितलं की आम्ही लोकसभेसाठी उमेदवार देणार आहोत, तसं काही झालेलं नाही. जर पाहिलं तर त्यावेळेसचा मराठा समाजाने असं सांगितलं जातं की मराठा मतदारांनी कुठेतरी थेटपणे महाविकास आघाडीच्या पदरात मतदान केलं आणि त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाला असेल किंवा महायुतीला मोठा फटका बसला आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीच्या जागा एकंदरीत पाहिलं तर निवडून आल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर जर पाहिलं तर कुठंतरी मराठा मतदार आपल्यापासून दुरावला गेलेला आहे, मराठा मतदार महायुतीकडून कुठंतरी दुरावला गेलेला आहे. पाहून कुठेतरी आता विधानसभा निवडणुकीच्या वेळी जर पाहिलं तर हे जे मराठा मतदार होते त्या अर्थात माफ करा हे जे ओबीसी मतदार होते, ओबीसी मतदार थेटपणे भारतीय जनता पक्ष महायुतीच्या बाजूने उभे राहिले असं सांगितलं जातं आणि मोठं लँडस्लाईड विक्ट्री जी आहे महायुतीची झालेली होती. आता हीच कुठेतरी बाब शरद पवारांनी हेरली म्हणायचं का की आता जो समाज नाराज आहे तो ओबीसी समाज नाराज आहे. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे जो हैदराबाद गॅझेटर लागू करण्याचा जो निर्णय झालेला आहे तोच नाराज झालेला समाज कुठेतरी आता हेरायचा या दृष्टिकोनातून ही महाविकास आघाडीने प्रयत्न केलेले आहेत आणि त्याच अनुषंगानं आज कोर कमिटीची बैठक झालेली होती शरद पवार यांच्या नेतृत्वामध्ये, त्यामध्ये हा निर्णय झालेला आहे असं वाटतं.
राजरत्न, महाविकास आघाडीने प्रयत्न केले असं म्हणण्यापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षानं यासाठी प्रयत्न केल्याचं पाहायला मिळतंय. निश्चित तू जे सांगितलंस की ओबीसी मतदार जे आहेत ते भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे उभे राहिले आणि विधानसभा निवडणुकीमध्ये एक लँडस्लाईड विक्ट्री जी आहे ती भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तीन पक्षांच्या महायुतीला मिळाल्याचं पाहायला मिळालं. जे वाक्य लक्ष्मण हाके, मंगेश ससाने नेहमी सांगत असतात की आम्ही तुम्हाला निवडून दिलंय, आम्ही सरकार आणलंय आणि या सरकारने आमचा विश्वासघात केलाय हैदराबाद गॅजेटियर लागू करून. निश्चितपणे हीच बाब दुखावलेले ओबीसी मतदार जे आहेत त्यांना सोबत घेण्यासाठी शरद पवारांनी ही रणनीती जी आहे ती आखली असावी असं प्रामुख्याने बोललं जात आहे. या सोबतच जर राजरत्न जर आपण पाहिलं तर मराठा वर्सेस ओबीसी असा ज्यावेळी संघर्ष होत होता आणि ज्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे होते त्यावेळी शरद पवारांनी जातीय सलोखा साधण्यासाठी सुद्धा त्यावेळी प्रयत्न केल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. मग सह्याद्री अतिथीगृहावर झालेल्या एकनाथ शिंदे शरद पवारांची भेट असेल, वर्षा निवासस्थानी सुद्धा झालेली भेट असेल किंवा छगन भुजबळ त्यावेळी तुला आठवत असेल की शरद पवारांच्या निवासस्थानी गेलेले होते आणि त्यावेळी त्यांनी राज्यामधली काही जो काही कुठेतरी एक जातीय वीण जी आहे ती उसवली जाते, त्यामुळे आता शरद पवारांनी पुढाकार घ्यावा असं म्हटलं जात होतं. त्यानंतर सर्वपक्षीय बैठक देखील झाली होती आणि त्यानंतर मग लोकसभा विधानसभेच्या निवडणुका सुद्धा पार पडल्या. आणि या निवडणुकांमध्ये आता प्रामुख्याने आत्ताची ज्यावेळी आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरे जातोय त्यावेळी निश्चितपणे कुणबी सर्टिफिकेट, हैदराबाद गॅजेटियर, मूळ ओबीसी हे सगळे मुद्दे जे आहेत ते चर्चेला येणारच आहेत. आणि त्या अगोदरच मग आम्ही मूळ ओबीसींसोबत आहोत, आम्ही मूळ ओबीसींना कुठेही दुखावणार नाही अशी भूमिका थेटपणे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जाहीर केलेली आहे शरद पवारांच्या नेतृत्वाखाली झालेल्या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये.
संकेत,
आता या भूमिकेनंतर राजरत्न मनोज जरांगे पाटलांची भूमिका काय असेल हे पाहणं फार निर्णायक असणार आहे.
नक्कीच नक्कीच संकेत. आणि दुसरी एक महत्वाची बाब म्हणजे ज्या पद्धतीने ओबीसी मतदारांना हेरण्याचा प्रयत्न शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलेला आहे, अगदी तशाच पद्धतीने त्यांनी दुसरी एक भूमिका घेतलेली आहे. जो ओबीसी समाज भारतीय जनता पक्षावर नाराज आहे अगदी तशाच पद्धतीचा निर्णय शरद पवारांनी घेतलाय, तो म्हणजे आता भारतीय जनता पक्षासोबत कसल्याही पद्धतीची युती नाही, भारतीय जनता पक्षासोबत आम्ही जाणार नाही असा सुद्धा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झाल्याचं कळतंय.
राजरत्न, मला आठवतं दोन हजार सात मध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये एक असा पॅटर्न आपल्याला पाहायला मिळालेला होता. त्यावेळी बलाढ्य असणाऱ्या काँग्रेसला सत्तेपासून लांब रोख ठेवायचं म्हणून त्यावेळी भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना अशा संयुक्त पक्षांनी एकत्र येत तो पुणे पॅटर्न जो आहे तो राबवल्याचं पाहायला मिळालेलं होतं. मात्र दोन हजार सात नंतर मग अनेक राजकीय गणितं बदलली. मुळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात, त्यामुळे इथल्या युती, आघाडी किंवा एकत्र लढण्याचे निर्णय जे आहेत ते त्या त्यावेळी त्या त्या ठिकाणच्या स्थानिक गणितांवर जे आहेत ते घेतली जातात. त्यामुळं मुद्दा हाच होता की काही ठिकाणी मग जसं महायुती सांगते की आम्ही एकत्र नाही लढलो तर आम्ही वेगवेगळे लढून मग निवडणुकांनंतरची आमची युती होईल, किंवा जिथं विरो एकमेकांच्या विरोधात ठाकणार आहोत तिथं आमच्या मैत्रीपूर्ण लढती ज्या आहेत त्या होताना पाहायला मिळतील. अशा वेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष काय भूमिका घेतो हे खरं तर महत्वाचं होतं. आणि त्यामध्ये आज त्यांनी जाहीर केलंय की आम्ही भाजपसोबत जाणार नाही. मात्र भाजपसोबत जाणार नाही ही भूमिका जशी स्पष्टपणे मांडण्यात आली तशी आम्ही काय अजित पवारांसोबत जाणार नाही असं काही त्या बैठकीमध्ये ठरवण्यात आलेलं नाही. त्यामुळं या जरी भाजपसोबत जाणार नसले तरी काका पुतण्यांची युती जी आहे ती काही महानगरपालिकांमध्ये, काही नगरपालिकांमध्ये, काही ठिकाणी गुप्त युती ज्याला आपण म्हणू शकतो, राजकीय आखाडे किंवा राजकीय गणितांच्या अनुषंगाने तशी काहीशी युती आघाडी आपल्याला पाहायला मिळू शकते. राजरत्न.
नक्कीच संकेत, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अगदी जवळ आलेल्या आहेत. कशा पद्धतीने शरद पवार ओबीसी उमेदवारांना कशा पद्धतीने प्राधान्य देतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. आणि शरद पवार यांनी घेतलेल्या भूमिकेवर मनोज जरांगे पाटील नेमकी काय भूमिका घेतात हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं असणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.